श्रीपादराजम शरणं प्रपद्य अध्याय दुसरा सिद्ध योग्याचे दर्शन विचित्रपुरीचा वृत्तांत मी मरुत्वमलय्या पुण्यस्थई घडलेल्या रोमहर्षक अनुभवाचे मनन करीत श्रीपाद शिवल्लभ स्वामींचे स्मरण करीत पुढील प्रवास आरंभ केला मार्गात अनेक पुण्यात्म्यांचे थोर संतांचे दर्शन घेत मी मार्गक्रमण करीत होतो या प्रवासात आश्चर्याची गोष्ट अशी की काही न मागता भोजन मिळत असे पांडे देशातील कदमबवना जाईपर्यंत शरीराचे वजन क्रमाक्रमाने कमी होत होते या प्रांतात अति जागृत असे शिवलिंग होते त्याचे मी दर्शन घेतले व विश्रांतीसाठी शिवालयात थोडा वेळ थांबलो नंतर प्रवास करण्यास सुरुवात केली मार्गात मला सिद्ध योगिंद्र नावाच्या एका महान तपस्व्यांचा आश्रम लागला मी आश्रमात जाऊन त्या महापुरुषांचे चरणी नकमस्तक झालो त्यांनी मोठ्या वात्सल्यपूर्ण भावाने माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि श्रीपा शिवल्लभ दर्शन प्राप्ती रस्तो असा तोंड भरून आशीर्वाद दिला त्यांच्या चरण स्पर्शाने माझे शरीर कापसाप्रमाणे हलके वाटू लागले होते ते महायोगी मला म्हणाले तू दर्शन घेतलेले ते शिवलिंग अत्यंत जागृत आहे त्याची कथा सुद्धा मोठी रंजक आहे देवेंद्राने आपल्या सामर्थ्याने अनेक राक्षसांना मारून टाकले परंतु त्यांच्यातील एक राक्षस पळून गेला व त्याने महादेवाची तपस्या करण्यास सुरुवात केली तो ध्यानस्थ असताना इंद्राने त्या राक्षसास निर्दयतेने ठार केले त्याच्या हत्येमुळे इंद्राचे सारे तेज लोप पावले व तो निस्तेज दिसू लागला या पापाचे शालन करण्यासाठी त्यांनी अनेक तीर्थांचे दर्शन घेतले पांड देशातील कदंबवनात तो आला आणि काय आश्चर्य तेथील शिवलिंगाच्या प्रभावामुळे तो पूर्वीसारखा का कांतिमान तेजस्वी दिसू लागला त्याला अत्यंत आनंद झाला व त्या क्षेत्राचे महात्म्य जाणून घेण्याची उत्कंठा लागली इंद्राने ते वन मोठ्या उत्सुकतेने पाहिले तेव्हा त्या दिव्य शिवलिंगाचे दर्शन झाले मोठ्या भक्तिभावाने त्याने त्याचे पूजन अर्चन केले नंतर त्या स्वयंभू लिंगावर हे सुंदरसे देवालय बांधले हे इंद्राने प्रतिष्ठापना केलेले शिवलिंग समस्त पापांचे हरण करणारे असून अत्यंत मंगलदायक आहे पुण्यवंतांना श्री दत्तप्रभूंच्या भक्तांना विनासायास याचे दर्शन घडते मी त्या महायोगाचे वक्तव्य ऐकून अत्यंत रोमांचित झालो होतो मोठ्या श्रद्धाभावाने त्यांचे मी नमस्कार केला तेव्हा त्यांनी त्या शिवलिंगाचे पुन्हा एकदा दर्शन घेण्यास सांगितले मी त्यांच्या आदेशानुसार पुन्हा त्या वनात गेलो तेथे मला अतिशय सुंदर असे शिवालय दिसले पण मी पाहिलेले शिवमंदिर हे नव्हतेच मला हे मंदिर श्री मीनाक्षी सुंदरेश्वराच्या मंदिरासारखे अप्रतिम वाटले मी जेथे आहे ते नगर आहे असे कळले मी मोठ्या श्रद्धेने शिवलिंगाचे दर्शन घेतले व श्री सिद्ध योगिंद्रांकडे येण्यास निघालो तेथील परिसर जनसमुदायाने भरलेल्या एका शहरासारखा वाटला श्री सिद्ध योगिंद्रांचा आश्रम मात्र सापडला नाही मी श्रीपाशी वल्लभ स्वामींचे मनात चिंतन करून पुढे प्रवास करण्यास आरंभ केला तेव्हा सूर्यास्त होऊन अंधकार चोहीकडे पसरला होता मी मार्गक्रमण करीतच होतो माझ्या मागून प्रकाशाचा झोत आल्यासारखे वाटल्याने मी मागे वळून पाहिले माझ्या मागे तीन शिरे असलेला एक सर्प येत होता त्याच्या मस्तकावर तीन दिव्य मणी होते त्याचाच प्रकाश मला मार्ग दाखवित होता मी अत्यंत भयभीत झालो होतो माझ्या हृदयाचे स्पंदन वाढत होते मी श्रीपाशी वल्लभांच्या दिव्य नामांचा उच्चार करीत पुढे चाललो होतो त्या सर्पाचा उजेड मार्ग प्रदर्शन करीत होता शेवटी मी कसा बसा श्री सिद्ध योगिंद्रांच्या आश्रमात पोहोचलो तेव्हा तो दिव्य सर्प व त्याचा प्रकाश तात्काळ झाला श्री सिद्ध योगिंद्रांनी माझे मोठ्या प्रेमाने स्वागत केले व केळीच्या पानात भाजलेले गरम गरम चणे प्रसाद म्हणून दिले मी ते पोटभर खाल्ले परंतु माझ्या हृदयातील धडधड कमी झाली नव्हती तेव्हा त्या दयामूर्ती योगेश्वरांनी मोठ्या प्रेमभावाने माझ्या धडधडत्या छातीवर हात फिरविला नंतर तो माझ्या मस्तकावरून फिरविला व माझ्या डोळ्यांनाही प्रेमस्पर्श केला त्या करुणामय स्पर्शाने माझ्या हृदयातील सारी धडधड पार पळून गेली तसेच मनातील वाईट विचार दुष्ट संकल्प बाहेर निघून जात असल्याचे जाणवले हृदय एका अनामिक आनंदाने भरून गेले श्री दत्त महिमा श्रीपाशी वल्लभ स्वामींचा अनुग्रह संपादन करण्यास योग्यता यावी सिद्धयोगी म्हणाले तू अगोदर दर्शन घेतलेलं शिवलिंग आणि त्यानंतर दर्शन घेतलेले श्री सुंदरेश्वराचे मंदिर ही दोन वेगवेगळी देवालये नाहीत तुला अशा प्रकारचा अनुभव घडून आणावा अशी श्री दत्तात्रयांची अनुज्ञा होती म्हणून तुला अशी वेगवेगळी मंदिरे दाखवली श्री दत्तांच्या कृपा प्रसादाने काळास मागे नेऊन देवेंद्राने प्रतिस्थापना केलेली मूर्ती त्यावेळेचा परिसर तुला दाखविला तू पाहिलेली सारी सृष्टी सृष्टी म्हणजे एक मायेचा खेळच आहे सर्व काही चैतन्य स्वरूप आहे श्री दत्त प्रभूंच्या केवळ संकल्पाने भविष्य वर्तमानात बदलू शकते वर्तमान का भूतकाळात व भूतकाळ वर्तमानात परिवर्तित होऊ शकतो भूतकाळातील घडलेल्या साऱ्या घटना वर्तमान काळात घडत असलेल्या व भविष्य गोष्ट घडणे न घडणे अथवा वेगळ्या प्रकारे घडण्यास श्री दत्त प्रभूंचा संकल्पच कारणीभूत असतो ज्या संकल्पाने सृष्टीची उत्पत्ती स्थिती व लय होते त्या महासंकल्पाचे प्रणेते प्रत्यक्ष श्री दत्त प्रभूच आहेत ते सगुण रूपात पिटिकापुरम या क्षेत्री श्रीपाल या नावाने अवतरले आहेत कोळी लोकांनी त्यांच्यावर नितांत श्रद्धा ठेवली व अल्पज्ञ असूनही ते स्वामींच्या कृपा प्रसादाने भवसागर आनंदाने पार करून गेले श्रीपाशी वल्लभांची कृपा संपादन करण्यासाठी आपल्यातील अहंकार पूर्णपणे नाहीसा झाला पाहिजे ज्यावेळी आपले हृदय काम क्रोध लो मोह मद मत्सर या षडरिपूतून मुक्त होऊन शुद्ध होईल त्यावेळी स्वामींची कृपा होण्यास मुळीच विलंब लागणार नाही देवेंद्राने प्रतिष्ठापित केलेले ते शिवलिंग धनंजय नावाच्या एका व्यापाराने पाहिले त्याने त्या शिवलिंगाचा महिमा आपल्या देशाचा राजा कुलशेखर पांड्यास सांगितला ही शिवाज्ञास मानून त्याने त्या मंदिराचा जीर्णोद्धार केला व तेथे एका नगराची स्थापना करून त्याला मधुरा नगर असे नाव दिले कुलशेखर याचा पुत्र मलय ध्वज आपल्या पित्याप्रमाणेच ईश्वर भक्त होता त्याने संतान प्राप्तीसाठी पुत्र कामेष्टी यज्ञ केला होता त्या यज्ञकुंडातून एक तीन वर्षाची अतिशय लावण्यवती कन्या अवतरित झाली तिला पाहून राजा व यत्न करणारे सारे विप्र अत्यंत आनंदित झाले ही कन्या म्हणजे तिचा विवाह पुढे श्री झाला या विवाहात प्रत्यक्ष भगवान विष्णूंनी कन्यादान केले होते लग्न सोहळा अत्यंत थाटामाटाने साजरा झाला होता शिवाच्या जटेमधून निघालेली वेगवती नदी मधुरा नगरीतून वाहत होती व तिच्या परिसरातील प्रदेश अत्यंत सुपीक होऊन निसर्गरम्य झाला होता सिद्ध योगिंद्र पुढे म्हणाले अरे बाबा सृष्टीतील प्रत्येक स्पंदन होत असते भिन्न भिन्न प्रकारच्या स्पंदनामुळे व्यक्ती व्यक्तीमध्ये आकर्षण तर काहीमध्ये विकर्षण होते पुण्यकर्म उत्तम आचार आणि विचारांनी स्थूल सूक्ष्म आणि कारण देहात पुण्यरूपी प्रकंपण होते पापकर्माने पापरूपी प्रकंपन होते मनुष्याच्या पुण्याईने पुण्यशील व्यक्तींचा संग अर्थात सत्संगाची प्राप्ती होते पुण्यस्थळाचे दर्शन घडते पुण्यकर्मात आसक्ती वाढून पुण्याची वृद्धी होत जाते व पापांचा नाश होतो या सर्वांचे फलस्वरूप म्हणून श्री दत्तप्रभूंवर भक्ती जडते अरे बाबा शंकर भट्टा तुझ्यावर श्रीपाद श्री वल्लभांची अपार कृपा असल्यामुळेच तू येथे येऊ शकलास माझ्या सद्भाग्याचे मलाच आश्चर्य वाटत होते श्री शिपाशी वल्लभांच्या दर्शनाची तळम दर क्षणी वाढत होती केव्हा एकदा कुरोपुरी जाऊन श्रींच्या चरणी नकमस्तक होईन असे झाले होते अशा स्थितीतच मला निद्रा लागली होती दुसऱ्या दिवशी सकाळी उठलो तर आश्चर्याचा धक्काच बसला मी एका उंचशा टेकडीवरील पिंपळाच्या झाडाखाली होतो जवळपास कोणी माणसे नव्हती मी रात्री ज्या श्री सिद्ध योगिंद्रांच्या आश्रमात राहिलो होतो तो आश्रम दिसत नव्हता मला वाटले राहिलो श्री सिद्ध वचनामृताचा आस्वाद घेतला तो एक भ्रम होता की काय असे नाना विकल्प मनात येऊ लागले होते तेव्हा मी आपले सारे सामान आवरून घेऊन पुन्हा प्रवास सुरू केला सकाळी निघालेला दुपार झाली तरी चालतच होतो थोड्याच वेळात एक लहानसे गाव दिसले मला अत्यंत भूक लागली होती मी ब्राह्मणांच्या शिवाय इतर कोणाचे घरी अन्न ग्रहण करीत नसे त्या गावात एकही ब्राह्मण नव्हता ते एक गिरिजन लोकांचे गाव होते त्यांचा मुख्य माझ्याजवळ आला व म्हणाला आमच्या गावात कोणीही ब्राह्मण नाही आम्ही तुला फळे व मध देतो त्याप्रमाणे त्या वृद्ध गृहस्थाने मला फळे व मध आणून दिले मी ते खाणार एवढ्यात एक कावळा उडत उडत आला आणि माझ्या डोक्यावर येऊन बसला व डोक्यास इजा करू लागला मी त्याला हकलण्याचे खूप प्रयत्न केले परंतु व्यर्थ गेले तेवढ्यात बाजूस असलेल्या झाडावरून एकदम चार पाच कावळे आले व ते माझ्या हातावर खांद्यावर बसून चोचींनी हातापायांना जखमा करू लागले मी तेथून फळे व मठ टाकून पळालो तो वृद्ध गृहस्थ म्हणत होता मी कोणा सिद्ध पुरुषाची निंदा केली असे त्यामुळेच हा काव्यांचा त्रास मला भोगावा लागला मला आठवले मी त्या सिद्ध योगिंद्रांबद्दल मनात शंका घेतली होती त्याच अपराधाची ही शिक्षा होती माझे शरीर रक्तबंबाळ झाले होते मी पळत होतो कावे पाठलाग करीतच होते मी श्रीपा श्री वल्लभांची मनोमन प्रार्थना केली व या संकटातून सुटका करण्याची विनंती केली तेव्हा मला समोर एक औदुंबराचे झाड दिसले मी त्या झाडाखाली विश्रांतीसाठी बसलो त्यावेळी मला जाणवले की माझ्या शरीरातून एका प्रकारचा दुर्गंध येत आहे त्या वासामुळे जवळपास असलेल्या वारुळातून सर्प बाहेर आले आणि दंश करण्यास सुरुवात केली त्यांच्या त्या, त्या विषाने मी मृतप्राय झालो तोंडातून फेस येत होता हृदयाचे ठोके मंद गतीने चालले होते केव्हा मृत्यू येईल ते सांगता येत नव्हते सायंकाळ झाली होती धोबी कपडे धुवून वाळवून कपड्याचे गाठोडे गाडवावर ठेवून ते घरी जात होते माझी स्थिती पाहून त्यांना दया आली त्यांनी मला एका बसविले व त्यांच्या गावातील घेऊन गेले त्या वैद्याने वनातील काही रस काढून मला पिण्यास दिला सर्पदंश झालेल्या जागेवर थोडी पाने बांधली पिंपळाच्या कोवळ्या पानांचा रस काढून तो जखमेवर लावला माझ्या दोन्ही कानात पिंपळाच्या पानांचे देत ठेवले होते विष जसे जसे पिंपळाच्या पानात उतरू लागले तशा तशा वेदना असह्य होऊन मी ओरडू लागलो विष पूर्ण उतरून गेल्यावर मला बरे वाटले ती रात्र मी वैद्यांच्या घरीच काढली तो वैद्य श्री प्रभूंचा भक्त होता तो रात्रीच्या वेळी आपल्या कुटुंबियांसह मधुर आवाजात श्री प्रभूंचे भजन गात होता मी पलंगावर निजलो होतो त्यांच्या त्या रसभरीत कीर्तन गायनाने माझे हृदय श्री दत्त अनुकंपेने भरून आले होते त्या वैद्याने केलेल्या उपचारांनी मी पूर्ण बरा झालो होतो त्यांचे हे उपकार कसे फेडावे ते मला समजत नव्हते भजन संपून तो वैद्य माझ्याकडे आला त्याचे नेत्र करुणा रसाची जणू वर्षाच करीत होते शंकर भट्टाला चर्मकारांचा उपदेश तो म्हणाला माझे नाव वल्लभदास आहे मी चर्मकारांचा वैद्य आहे मी नीच जातीचा असलो तरी मी जाणतो तुम्ही वल्लभांच्या दर्शनासाठी आहात तुम्हाला काव्यांकडून त्रास झाला व सर्पदंश का झाला ते सुद्धा मला माहीत आहे आपले नाव शंकर भट्ट आहे ते मी जाणतो त्यांच्या या अचूक वक्तव्याने मी अवाकच झालो मला वाटले त्या वैद्यास ज्योतिषशास्त्राचे ज्ञान असावे हा विचार मनात येताच वल्लभदास म्हणाला मी ज्योतिषी नाही श्री पिठिकापुरम म्हणजे पंडितांचे सांग सम्राट अशी पदवी मिळवलेले श्री बापनाव बापनावधानुलू यांनी सुद्धा या भूमीतच निवास केला होता परंतु हे प्रगाढ वेदज्ञान असलेले पंडित अहंकारामुळे श्रीपाशी वल्लभांचे खरे स्वरूप जाणू शकले नाहीत शुष्क वेदांत अर्थहीन तर्कवितर्क करणारे पंडित शिपाशी वल्लभांच्या कृपेस पात्र होऊ शकले नाहीत तुला टोचून जखमा केलेले कावळे के हे पूर्वजन्मीचे जन्मीचे येथील महा अहंकारी पंडितच होते त्यांनी आपले जीवन श्री शिपाशी वल्लभांचे महात्म्य न जाणता आपल्या ज्ञानाच्या अहंकारातच व्यर्थ घालविले ते मृत्यूनंतर स्वर्गलोकास गेले तेथे इंद्राने त्यांना वेद पंडित म्हणून सत्कार के परंतु जिवा तेना केला परंतु जेव्हा त्यांना भूक लागली व जीव भूक झाला तेव्हा त्यांना खाण्यासाठी कोणी काहीच दिले नाही इंद्र म्हणाला तुम्ही पृथ्वीवर असताना दानधर्म केला असता तर एका दाण्यासाठी हजार दाणे आमच्याकडून मिळाले असते परंतु तुम्ही कोणाला काही दान दिले नाही तेव्हा तुम्हाला आम्ही काहीच देऊ शकत नाही तुम्ही या लोकात कितीही शकता परंतु अन्न इतर खरोखरच शिक्षेसारखी होती म्हणाला हे पंडितांनो तुम्ही पादगये सारख्या पवित्र स्थळी राहून सुद्धा श्रद्धा भक्ती निष्ठेने आपल्या पितरांना पिंडदान केले नाहीत आई वडिलांचा योग्य तो सन्मान न करता त्यांच्या औषध पाण्यासाठी एवढा खर्च झाला असे एवढे त्याचे उद्गार झालात शिवल्ल श्रीपालभांच्या नामस्मरणाने पवित्र झालेल्या भक्तांचे रक्त प्राशन केल्यावरच तुम्ही उत्तम गती लाभेल वल्लभदा सारी कहाणी सांगत होता तो म्हणाला शंकर भट्टा हे कावळे ते सर्प पूर्वजन्मीचे अहंकारी पंडित होते त्यांनी तुझे रक्त साखले व उत्तम गतीस प्राप्त झाले वल्लभदास पुणे म्हणाला ब्राह्मण सत्यनिष्ठ असावा असावा क्षत्रिय धर्मबद्ध पैशांनी व्यवहार व्यापार गायीचे रक्षण क्रय विक्रय आदी व्यवहार करावे शूद्रांनी प्रेमस्वरूप राहून सेवा करावी भगवंताच्या भक्तीसाठी मात्र वर्ण जात श्रीमंत गरीब स्त्री पुरुष असा भेदभाव नसतो भगवंत भक्ताचा केवळ प्रेमभाव श्रद्धा दृढ विश्वास पाहतो मानव कोणत्याही वर्णात जन्मला तरी त्याने स्वधर्मानुसार कर्म करावेत वल्लभदास पुढे म्हणाला तू लहान असताना विष्णुमूर्तीचे ध्यान श्लोकाचे पठन करीत होतास त्यावेळी तू विनोदाने एका श्लोकाचा चुकीचा अर्थ आपल्या मित्रांना सांगत होतास तो श्लोक असा होता शुक्लांबरम धरम विष्णू शशिवर्ण चतुर्भुजम प्रसन्न वदनम ध्यायेत सर्व विघ्नोप शांत याचा विनोदार्थ केलेला अर्थ श्री दत्त प्रभूंना आवडला नाही त्याची शिक्षा म्हणून तुला धोबी लोकांनी गाढवावर बसून आणले शेवटी चर्मकारांच्या गावात पोहोचविले तुझी अशी दुर्गती करण्यामागे श्रीपाशी वल्लभांचा विनोदाबरोबर तुला काही पाठ शिकवून तुझ्यातील अहंकार दूर करण्याचा मानस होता त्या दयाघन श्री गुरु श्रीपाशी वल्लभांची प्रत्येक क्षणी आपल्यावर दृष्टी असते ही गोष्ट लक्षात असू दे श्री वल्लभदासांच्या हितोपदेशाने मी कृतकृत्य झालो माझ्यातील ब्राह्मण असल्याचा अहंकार नाहीसा झाला मी वल्लभदासांचा पाहुणचार स्वीकारला दोन तीन दिवस राहून पुढे चिदंबरला जाण्यास निघाले चिदंबरला पोहोचण्याच्या अगोदर विचित्रपूर नावाचे गाव लागले त्या गावाच्या नावाप्रमाणे करणारा होता त्या राजास एक मुलगा होता परंतु तो मुका असल्याने राजा नेहमी उदास असे त्याला वाटे की ब्राह्मणांनी लोकभूष म्हणजे यज्ञ कर्मलोप असा यज्ञ केल्याने त्याचा मुलगा मुका झाला तो ब्राह्मणांचा अपमान करून त्यांना गाडवावर बसून त्यांची मिरवणूक काढित असे ब्राह्मणांना दान म्हणून राजगिऱ्याची भाजी देत असे त्या राज्यात ब्राह्मण आपला अहंकार विसरून अगदी दयनीय स्थितीस प्राप्त झाले होते एका विद्वान ब्राह्मणास राजाने मुखभाषेवर भाषेवर ग्रंथ लिहिण्याची आज्ञा केली होती त्या राज आज्ञेनुसार ते राजगुरु ब्राह्मण मुख भाषेवर संशोधन करू लागले होते शंकर भट्ट आणि राजे महाराजांचा संवाद राजाच्या सैनिकांनी मला आपण ब्राह्मण आहात का असा प्रश्न विचारला मी मान आमच्या महाराजांचे आग्रहाचे आमंत्रण आहे असे म्हणून राजवाड्यात येण्याची विनंती केली मी त्यांच्या बरोबर राजासमोर उभा राहीलो मला भीतीने घाम फुटला होता मी तेव्हा मनोमन श्री श्रीपाशी वल्लभांची प्रार्थना केली व नामस्मरण करू लागलो राजाने मला पहिला प्रश्न विचारला तेवढ्यास एवढे तर एवढ्याला किती होईल मी गंभीरपणे उत्तर दिले एवढ्याला एवढेच माझ्या उत्तराने राजाला आश्चर्य वाटले व वा तो म्हणाला महात्मन आपण मोठे पंडित आहात आपल्या दर्शनाने मी धन्य झालो राजाने आपल्या पूर्वजन्मातील आठवणी सांगण्यास सुरुवात केली तो त्या जन्मी एक ब्राह्मण होता त्याच्या घरी राजगिरा पिकत असे ती भाजी तो सर्वांना मुक्त हस्तानी देत असे त्यांच्या सहाध्याही ब्राह्मणांकडून यजमानांच्या घरी पूजा अर्चा अभिषेक आदी करून घेत यजमानांनी दिलेली दक्षिणा मात्र स्वत घेऊन अगदी अल्पशी त्या गरीब ब्राह्मणांना देत अस त्यांच्या घरची राजगिराची भाजी सुद्धा फुकटच घेत कालचक्र फिरत गेले दुसऱ्या जन्मी तो गरीब ब्राह्मण राजा म्हणून जन्मला व त्याला त्रास देणारे लुबाडणारे ब्राह्मण दुसऱ्या जन्मी सुद्धा त्याच राज्यात ब्राह्मण म्हणून जन्मले तो राजा पूर्वीच्या जन्मी दिलेल्या राजगिराच्या भाजीच्या दानाच्या कैक पट या जन्मात दान देत होता त्याला अचाट दानाचे फळ काय मिळेल याचे उत्तर हवे होते मी राजाला म्हणालो महाराज राजगिऱ्याची भाजी कितीही दान दिली तरी तिच्या शंभर पटीने तीच भाजी आपणास मिळेल सध्याच्या परिस्थितीत रत्न मणी सोने आदी दान करणे तुमच्या हिताचे आहे माझ्या उत्तराने राजास आनंद झाला आता दुसरा प्रश्न होता माझी परीक्षा घेण्यासाठी आपली दोन बोटे दाखवून एक का दोन असे खुणेनेच विचारले त्यांनी मला एकटाच आलास का सोबत कोणी आहे असा प्रश्न वाटून मी एकटाच आलो असे दर्शवण्यास एकच बोट दाखवून खुणेनेच उत्तर दिले त्यानंतर त्यांनी तीन बोटे दाखवली तीन संख्या पाहताच मला दत्तात्रयांची त्रैमूर्ती आठवली तुम्ही दत्त भक्त आहात का असा प्रश्न वाटला मी भक्ती ही गुप्त असावी असे जाणून हाताची मूठ बंद करून दाखवली व भक्ती हा विषय अंतरंगाचा आहे असे सांगितले नंतर राजगुरूंनी गोड पदार्थांचा मिठाईचे भंडारच मला देत असल्याची खूण म्हणून तसे हातवारे केले परंतु मी हाताने ते नाकारले व माझ्याजवळ असलेले पोहे पुरचुंडीतून काढून त्यांना दिले मला गोड पदार्थांपेक्षा पोहे जास्त आवडतात तुम्ही सुद्धा त्याची चव पाहू शकता असा माझा भाव होता माझ्या उत्तरांनी राजगुरु अति प्रसन्न झाले आणि राजास म्हणाले राजा हा फार मोठा पंडित आहे हा मुक्यांच्या भाषेत सुद्धा मोठा पंडित आहे दोन परीक्षांमध्ये तर मी सफल झालो होतो आता तिसरी परीक्षा डोळ्यासमोर भेडसावत होती राजगुरुंनी विचारले चमक मधील श्लोक वाचून त्याचा अर्थ सांगावा मी श्रीपाद मनोमन स्मरण करीत एक एक श्लोक वाचला व वा त्याचा अर्थ सभेत समजावून सांगितला मी सांगितलेला अर्थ असा होता एका चमे म्हणजे एक तिस्र चमे म्हणजे एकाला तीन जोडले असतात चार होतात व त्याचे वर्गमूळ दोन येत पंचचमे म्हणजे चारात पाच मिसळल्यास नऊ होतात व त्याचे वर्गमूळ तीन येते सप्तचमे वर आलेल्या नऊ मध्ये सात मिसळल्यास सोळा येतात व त्याचे वर्गमूळ चार येते नवचमे म्हणजे वरील सोळा संख्येत नऊ मिसळले असता पंचवीस येतात व त्याचे वर्गमूळ पाच येतो एकादशचमे म्हणजे वरील पंचवीस मध्ये अकरा मिसळल्यास छत्तीस येतात व त्याचे वर्गमूळ सहा येतो त्रयोदश म्हणजे वरील छत्तीस संख्येत तेरा मिसळल्यास एकोणपन्नास येतात व त्याचे वर्गमूळ सात पंचदशचमी म्हणजे वरील एकोणपन्नास संख्येत पंधरा मिसळे असता चौसष्ट होतात व त्याचे वर्गमूळ आठ येते सप्तदशचमी चा अर्थ वरील चौसष्ट संख्येत सतरा मिसळे असता येणारी संख्या एकोणऐंशी व त्याचे वर्गमूळ नऊ नवदे म्हणजे वरील एकोणऐंशी संख्येत एकोणीस मिसळे त्याचे वर्गमूळ येते दहा एक विषतीमे म्हणजे वरील शंभर या संख्येत एकवीस मिळविल्यास संख्या एकशे एकवीस होते व त्याचे वर्गमूळ येते अकरा वरील संकेत तेवीस मिळविले असता एकशे चव्वेचाळीस होतात एकशे चव्वेचाळीस संकेत पंचवीस मिसळे असता एकशे एकोणसत्तर होतात त्याचे वर्गमूळ येते तेरा सप्तविशिसमे ह्याचा अर्थ वरील एकशे एकोणसत्तर मध्ये सत्तावीस मिळविले असता एकशे शहाण्णव होतात व त्याचे वर्गमुळ येते चौदा नव विषतीस म्हणजे वरील एकशे शहाण्णव मध्ये एकोणतीस मिळविले असता दोनशे पंचवीस होतात व त्याचे वर्गमूळ पंधरा येते एकत्रीशे चमे याचा अर्थ हो, वरील दोनशे पंचवीस मध्ये एकतीस मिळविले असता दोनशे छप्पन येतात आणि त्याचे वर्गमू येते सोळा दोनशे मध्ये तेहतीस मिळविले असता दोनशे एकोणनव्वद येते त्याचे वर्गमू येते सतरा माझे हे प्रवचन मलाच आश्चर्यकारक वाटले मी हे जे बोललो ते सर्व सृष्टीच्या परमाणूचे रहस्य होते ते कणात ऋषींना माहीत होते परमाणूंच्या सूक्ष्म कणांच्या भेदामुळेच विविध धातूंची निर्मिती होते माझे प्रवचन दरबारातील सर्वांनाच खूप आवडले राजाच्या सर्व प्रश्नांना समर्पक उत्तरे दिल्यामुळे व श्री श्रीपाशी वल्लभांच्या कृपेने मी त्या विचित्रपूर नगरातून सुरक्षितपणे बाहेर पडलो श्रीपाशी वल्लभांचा जय जयकार असो मन क्लेश निवारण